झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
कळमनुरी तालुक्यातील वारंगा फाटा येथे धनगर समाजाला आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये व सुधाकर शिंदे समिती बरखास्त करण्यात यावी याकरिता संपूर्ण महाराष्ट्रभर होत असलेल्या रास्ता रोकोला प्रतिसाद म्हणून वारंगा फाटा येथे हजारोंच्या संख्येमध्ये आदिवासी समाज बांधव उपस्थित राहून रास्ता रोको करण्यात आला. वारंगा परिसरातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. तोंडापूर, कुंभारवाडी, बोथी, कोपरवाडी, उंबदारवाडी, जामगव्हाण, सुकळी वीर, गुडलवाडी, देववाडी, भाटेगाव, महालिंगी व सर्व गावातून मोठ्या संख्येने या रास्ता रोकोला समाजबांधव उपस्थित होते. झुंजार वार्ता न्यूज हिंगोली, जिल्हा प्रतिनिधी गुणाजी चकोते.
माझ्या बांधवांनो, तुम्ही सर्वजण आलात, एक लक्षात घ्या, जर यांनी आपल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये जर यांनी हातपाय काही करायचा प्रयत्न केला तर आपण ज्या ठिकाणी जिथं जिथं आपल्याला आंदोलन करता येईल, ज्या ज्या गावात करता येईल, ज्या ज्या फाट्यावर करता येईल, हे पुढचं नियोजन आपल्या सर्वांना करावं लागेल. हे मात्र आपल्या लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला आपल्या मुलाबाळांच्या आरक्षणासंदर्भात लढायचंय. कोणी कोणाला बोलवल कोण काय नाही याचा विचार आता करायचा नाही. आपल्याला टिकायचंय, आपल्याला या ठिकाणी सरकारला जाणीव करून द्यायची. हे तर फक्त आता एक झलक आहे. आंदोलन तर अजून पुढे होणार आहे, ते बाकीचे हे मात्र या ठिकाणी शिंदे सरकारनं लक्षात.
अशा जर आदिवासीमध्ये जर घुसल्या तर मला असं वाटतं की आदिवासीला परत ते पुन्हा तेच दिवस येणार आहेत. आज आपण पाहिलं असेल की आपल्या जे जेवढं आपलं रिझर्वेशन आहे त्याच्यातलं जवळपास ऐंशी नव्वद टक्के लोक हे बोगस लोक आपल्या आदिवासीमध्ये घुसलेले आहेत. म्हणजे जे आपल्याला संवैधानिक आरक्षण आहे त्याच्यामध्ये पहिले बोगस लोक घुसले आणि जर बाकीचे इतर समाज जरी आपल्या या.
क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडाचा, क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडाचा, संजय भिलेचा, रघुजी भांगरेचा, राणी दुर्गावतीचा, नायक कातडीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. उलगुलान उलगुलान जारी रहेगा, जारी रहेगा. उलगुलान उलगुलान. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. सुधाकर समिती बरखास्त झालीच पाहिजे. सुधाकर शिंदे समिती बरखास्त झालीच पाहिजे. या ठिकाणी थांबतो.